Pahalgam हल्ल्याप्रकरणी सर्वात मोठी बातमी समोर येते. मास्टर माइंड Hasim Musaच्या साथीदाराचा खात्मा करण्यात आलाय. Pahalgam हल्ल्याप्रकरणी ही सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. Pahalgam हल्ल्याप्रकरणी मास्टर माइंड Hasim Musaच्या साथीदाराचा खात्मा भारतीय सैन्याकडून करण्यात आलाय. अतिशय महत्त्वाची अपडेट Pahalgam हल्ल्याप्रकरणी समोर आली आहे. याविषयी अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप. प्रमोद, Pahalgam हल्ल्याप्रकरणी महत्त्वाची अपडेट, मास्टर माइंड Hasim Musaच्या साथीदाराचा खात्मा करण्यात आलाय. नेमकं काय नाव आहे या साथीदाराचं आणि कशा प्रकारे त्याचा खात्मा करण्यात आलाय?
खूप महत्वाची आणि मोठी बातमी आहे असं म्हणावं लागणार आहे, कारण सकाळपासून जे सर्च ऑपरेशन सुरू होतं त्यात ज्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा केलेला होता त्यातला एका दहशतवाद्याचं नाव होतं शाहिद कुट्टे. हा शाहिद कुट्टे लष्कराचा ऑपरेटर होता, लष्कर ए तैयबाचा, आणि तो Pahalgam जे हल्ला झाला होता, Pahalgam हल्ला, त्याचा जो मास्टर माइंड होता Hasim Musa, त्याचा अत्यंत जवळचा साथीदार होता अशी माहिती समोर आलेली आहे. खरं तर काही दिवसापूर्वी देखील या शाहिद कुट्टेचं शोपियानमधलं घर जे आहे ते सुरक्षा यंत्रणांनी पाडलेलं होतं आणि तेव्हापासून त्याचा शोध सुरू होता, मात्र तो लपून बसण्यामध्ये यशस्वी ठरत होता. पण आज अखेर सुरक्षा यंत्रणांच्या तो ताब्यात आला आणि त्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी त्याचा खात्मा जो आहे तो केलेला आहे. खरं तर Pahalgam घटना घडल्याच्या नंतर देशभरामध्ये संतापाचं वातावरण तयार झाल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि या सगळ्यांचा खात्मा करा किंवा सगळ्यांना पकडा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती सगळ्यांकडून केली जात होती आणि त्यानंतर त्याचा केलेला हा खात्मा लष्कर सुरक्षा यंत्रणांचं खूप मोठं यश आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
नक्कीच
अजून एक जी माहिती मिळते त्यानुसार लष्कर ए तैयबाचा हा जो आहे शाहिद कुट्टे तो कमांडर देखील होता अशी देखील माहिती मिळते.
नक्कीच
मागच्या 3-4 वर्षापासून ज्या ज्या गोष्टी जम्मू असेल, काश्मीर असेल किंवा शोपियान परिसरामध्ये घडत होत्या त्यातल्या मोठ्या मोठ्या गोष्टींच्या कारवायामध्ये त्याचा सहभाग असल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि म्हणूनच त्याचा खात्मा करणं हे यंत्रणाचं खूप मोठं यश आहे असं आपल्याला.
बिलकुल नक्कीच. त्यामुळे भारतीय सैन्याचं हे मोठं यश म्हणायला हरकत नाही. धन्यवाद प्रमोद, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.